नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण सेलिब्रेट करणार आहोत मन्या काकांचा बर्थडे. त्यांना आपण खूप साऱ्या वांगो वांगो शुभेच्छा पण दिल्या होत्या. पण काय यार बोंबल, एक गोष्ट नाही बनवलीस तू वांग्याची. ते डाळ वांग बनवलेलंस ना डाळ कांद्याच्या ऐवजी. माहिती मला बनाता है पर दिखाने का नहीं. म्हणले तुझ्या इथे तर मोठा पूर आलेला ना, एवढं सांगत होतीस, दाखवत होती, मी हे क्लिप्स लावते, मी ते क्लिप्स लावते, हे बघा ते बघा. इतकी सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन अशी पास ऑन करायची नसते अगं, सोशल मीडियावरती टाकायची नसते. एकदा जाशील ना 12च्या भावात तेव्हाच तुला कळणार आहे. तुझ्या इथे काय झालं नाही ना मग गप बसायचं. दुनियाभरची इन्फॉर्मेशन आणि फोटोज पोस्ट नाही करायचे, जास्त शहाणपणा करत असते. पॉटलकमध्ये काय घेऊन गेली? छोलेची भाजी. आजकाल काय दाखवत नाही हा? मी हे केलं, मी ते केलं, मी हे घेऊन चालली आहे, मी ते घेऊन चालली आहे, फक्त इतकंच सांगते, दाखवायचं नाव नाही घेत. आता काय मध्येच म्हणे मुलींच्या शाळेमध्ये होळी सेलिब्रेशन, इथे तर सगळं लेटच होतं ना, म्हणून मग मन्याने टीचरला सांगितलं की Holi is the best festival and we should celebrate it. मग टीचर पण लगेच म्हणाली हो हो, मग तिने लगेच परमिशन वगैरे काढली. ओ my God, मन्या म्हणाला आणि टीचरने परमिशन काढली. अरे मन्याची कुठली गोष्ट इतकी तू पण मनावर घेत नाहीस ग बाई. पण टीचरने घेतली, प्रिन्सिपलने घेतली, सगळ्यांनी अग्री केलं. चल झुटी. काय होली बिली सेलिब्रेशन काय नाही आहे. It's called diversity week. तिथे डायव्हर्सिटी वीक चालला आहे आणि तिथे म्हणजे चालला होता, आता तर सुट्ट्या आहे. आणि तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या आपल्या कंट्रीच्या स्पेशल डिशेस वगैरे बनवून आणायचं असतात. वेगवेगळे डिशेस, वेगवेगळं कल्चर त्याच्यातनं रिप्रेझेंट करायचं असतं, आपलं कल्चर आपल्याला रिप्रेझेंट करायचं असतं, त्यासाठी तो ठेवला जातो. वेगवेगळं असतं, म्हणजे कधी खाण्यापिण्याच्या वस्तू आणायच्या असतात, कधी कपडे घालून यायला सांगतात आपलं आपलं ट्रेडिशनल, आणि असं म्हणजे बरेच बरेच ॲक्टिव्हिटीज असतात. तर त्या दिवशी बहुतेक खाण्याचं असेल. ही बाई ॲज युजल खोटारडी, त्याच्यात पण खोटं बोलली, त्याच्यात पण स्वतःचं काहीतरी घुसडलं. आता हिचं खोटं बघा कशी धडधडीत तोंडावर बोलते. मग आधी म्हणे, म्हणजे मी नेहमी म्हणते ना की जो माणूस खोटं बोलतो ना त्याला स्वतःलाच माहिती नसतं आपण आधी काय बोललोय, आणि मग नंतर तो स्वतःचंच स्टेटमेंट कॉन्ट्राडिक्ट करतो. ही काय म्हणाली, पाऊस पडत असल्यामुळे आता आतमध्ये होळी होणार आहे, नाही तर टीचर बोलली की बाहेर खेळूया, पण आता इथे पाऊस पडतोय ना म्हणून क्लासमध्ये होळी खेळणार आहे. आणि मग क्लासमध्ये असेल तर टीचर बोलली की आपण ना रंग नाही लावायचे, कलर्स आर not allowed. आणि नंतर मग आल्यावरती जेव्हा इव्हेंटचं सगळं सांगत होती तेव्हा सांगते आम्ही कलर खेळलो, आम्ही कलर्स घेऊन गेलो होतो.
का अचानक मन्याला बघितल्यावर टीचरला कलर्स खेळायचं पण मन झालं का? त्याची पण परमिशन घेतली का? आणि एरवी तर तुमच्या इथे सगळी बोंब असते, काही मिळत नाही. मग आता अचानक हे कलर्स वगैरे सगळे कसं काय तुम्हाला अवेलेबल झाले? आता काय होळी आहे ना दिवाळी, काय नाही तर काय नाही. अगदीच तू खायला प्यायला काय घेऊन जाते तर तू दाखवलंच असतंस, तेही तू दाखवलं नाहीस. मला तर वाटतं ते थुरथुरे फुरफुरे आणलं होतंस ना, तेच तिकडे चुपकवलेस इंडियन स्नॅक म्हणून. ते असे जेव्हा दाखवत होती ना कुठले कुठले पदार्थ, तर तिथे असं काहीतरी ठेवलं होतं, ते चिटोससारखं वगैरे काहीतरी होतं. आता तिथे तरी असं बोट करून दाखवायचं होतं की बाबा हे आम्ही केलेलं आहे किंवा म्हणजे मी केलेलं आहे, मन्याने नाही. तो करत असेल तुला मदत. हां, गपचूप गपचूप, वर्क फ्रॉम होम नाही ना, वर्क फॉर होम करतो तो, तर करतच असेल. पण तू दाखवलंसच नाही काही, नाही तर एवढा चान्स कोण सोडतं का? व्लॉगर आहे तू, ते सुद्धा डेली, आणि इन्फ्लुएन्सर. असं कसं आपल्या मुलींचं मॅनेज करायचं, कसं काय त्यांच्या स्कूलसाठी वगैरे आपण कॉन्ट्रीब्युशन द्यायचं, हे सगळं तुझ्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे अगं मंद भक्तांना. आणि तुझा काय प्रॉब्लेम आहे गं? ऑलरेडी तुझी इंग्लिशची बोंब आहे, पण नको तिथे इंग्लिश बोलते आणि नको तिथे उगाचच मराठी घुसडायला जाते, ते पण तिला जमत नाही. हा जो पाईप आहे ना, हा पाईप ह्याच्या आधी पण एक होता, त्याला चिरला होता. तो पाईप चिरला होता नाही गं, पाईपला चीर गेली होती किंवा पाईप क्रॅक झाला होता, चिरला काय होता पाईप. आणि जेव्हा शिट्ट्या होतात तर कुकरच्या शिट्ट्या नाही, 2-3 व्हिसलमध्ये काम होईल. आता 2-3 व्हिसल होतील. राहू दे ग बाई, ऑलरेडी तू खूपच ज्ञान पाझळलेस ऑलरेडी. आणि काय मावशीकडनं शिकलीस का? तिचे व्हिडिओज आजकाल जास्त बघते वाटतं, काहीतरी मागून व्हॉइस ओव्हर करत बसते आणि काय काय दाखवत बसते, आपली घरची कामं उरकून घेते. पण तिचं व्हॉइस ओव्हर तिचं अलग लेवल आहे एकदम, तिचं चंदगडी. पण तुझं बघ काय करत असते, काय बोलावं ते पण नाही कळत. मी आली, मी किचनमध्ये आली, आता मी किचनमधनं जाते, आता मी गार्डनमध्ये आली, आता मी गॅस बंद केला, आता मी कुकर ठेवते, आता बघा हा मी डिशवॉशरमधनं कुकर काढते. अगं अशा गोष्टी नाही बोलत व्हॉइस ओव्हरमध्ये, त्या लोकांना दिसतंय. अंधभक्त म्हणाली म्हणून ते काय खरेच अंध नाही आहेत. ते माहिती आहे तुम्हाला, जे अंध लोकांसाठी असे मूवीज असतात, म्हणजे मूवीमध्ये त्यांच्यासाठी असं स्पेशली असं डिझाईन्ड असतं की मूवीमध्ये डायलॉग्स असतात, सबटायटल असतं, सगळं काही आहे. पण डायलॉग जरी त्यांना ऐकू आले तरी ते ते व्हिज्युअलाइज नाही करू शकत ना, की काय आहे आता तिथे झाड आहे, ती मुलगी उभी आहे, हे सगळं. ते फक्त डायलॉग ऐकतात. तर त्यांच्या इमॅजिनेशनला वाव देण्यासाठी किंवा तिथे ॲक्च्युली काय सीन आहे ते ते त्यांना कळावं ह्यासाठी असा एक स्पेशल व्हॉइस ओव्हर असतो, ज्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की there is a lush green grass over there and behind her there is a huge bungalow. She is standing near the swing in the garden and the swing is going back and forth, back and forth. असं असतं, म्हणजे ते फुल इमॅजिन. तसं मला वाटतं की ही तसंच काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. हिने जास्तच मनावर घेतले की आपले अंध भक्त आहेत, मंद तर आहेतच पण त्याबरोबर अंध आहेत. हे व्हॉइस ओव्हर चालू असतानाच मुलीने मध्येच क्वेश्चन विचारला की इयर्सचं स्पेलिंग काय आहे मम्मा. तर ते इयर्सचं स्पेलिंग सांगण्यासाठी, म्हणजे मला इंग्लिश येतं, मी इयर्सचं स्पेलिंग सांगू शकते हे दाखवण्यासाठी व्हॉइस ओव्हर स्टॉप्ड आणि एकदम स्वॅगमध्ये years, YEARS, years. ओहो क्या बात है, फर्स्ट टाइम बोंबल काकू के लिए बजाओ ताली. आणि काय ते बारावीतल्या मुलांना ज्ञान देत होती आणि अगदी अंधमंद भक्त पण, ताई माझ्या मुलाला 85% मिळाले, ताई माझ्या मुलाला 75% मिळाले, ताई ह्या ताई त्या. भक्तांनो बोंबलला विचारा ना तिला पण किती टक्के मिळाले होते. आणि मन्याला पण, आज तो काही तिकडे जाऊन मन्या शेड बनलाय म्हणून काय भारी नाही आहे, सगळं आईची कृपा आहे मन्यावरती. आणि आज त्या आईलाच दिलाय डच्चू, 50% वाला धक्के मारू मन्या. आणि काय या या चहा घ्यायला या, आज इंटरनॅशनल टी डे आहे म्हणून मी सगळ्यांसाठी चहा बनवते. जा जा तिच्याकडे एक दिवशी ना सगळ्यांना स्पॉन्सर कर ग तिकीट. बोंबले कसं येणार ते, ते घरात बसून तुझ्या थ्रू जग बघतायत, जग हिंडतायत. ते कधी आयुष्यात घराच्या बाहेर नाही पडले तर तुझ्याकडे कसले येत आहेत. तिकीटं काढून दिलीस तरी विजा पण लाव म्हणतील, ही त्यांची खरी औकात आहे. त्यांना कसलं काय बोलवतेस तू. ते तू पोचलीस ना तिथपर्यंत ते तुझं नशीब समज. तू बरोबर बोलतेस, तुम जो आए जिंदगी में बात बन गई, ठग लाइफ मजहब ठग लाइफ मेरी जात बन गई, अपने तुझको लूटने के सपने तुझको लूटने के देखती हूँ हर घड़ी, मेरी किस्मत भी तुम्हें बर्बाद कर गई, हो तुम जो आए जिंदगी में बात बन गई. बोंबली बोलली असेल मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. मन्या म्हणाला असेल मैं बर्बाद होना चाहता हूँ. अगं त्याच्याकडनं एवढे गिफ्ट्स उकळतेस तेव्हा नाही त्याला देता आलं तर नंतर लाटून घेतेस, पण तुला साधं त्याला एखादं गिफ्ट द्यावंसं वाटलं नाही, एवढे डॉलर्समध्ये छापतेस, पण त्याला त्या फेल्ड केकवर भागवून टाकलंस आणि त्या फेल्ड केकची एक एका शब्दाने त्याने तारीफ नाही केली. त्या दिवशी पुड्याच्या वड्या केल्या तर तेव्हा तर असा मोठा मोठा बोलत होता की किती मेहनत घेतली, किती काय काय केलं, खूप छान झालं आहे, असं तसं. तर तेव्हा तू जेन्युइनली केलं होतंस वाटतं, तर तेव्हा तो म्हणाला, पण ह्या केकमध्ये मला काहीतरी गफलतच दिसते. मंडळी, तुम्हाला पण असं वाटलं का की तिने बनवलेला केक वेगळा होता आणि त्या दिवशी तिने जो केक कटिंगसाठी बाहेर काढला तो वेगळा होता, थोडा असा व्यवस्थित असं केला होता, त्याचं प्रेझेंटेशन जरासं वेगळं होतं. प्रेझेंटेशन म्हणण्यापेक्षा ओव्हरऑलच लुकच वेगळा होता त्या केकचा. तो तोच केक होता का हो मंडळी? आणि जर तो तो केक होता तर मन्या काकांनी तर तोंड भरून कौतुक केलं असतं, गिनी पिगसारखं आपल्याला खाऊन दाखवलं असतं. पण ह्यातलं काहीच नाही झालं. ऐसा कैसा कुछ तो लोचा आहे. अगं बोंबले, ते लाखात एक असतं ग, करोडोमध्ये एक आहात, बरोबर? तो करोडोमधलाच एक आहे. असे म्हणजे करोडो लोक असतील ना, करोड पुरुष असतील, त्याच्यातला एक महापुरुष आहे तो. बोंबलीचे रायटिंग स्किल्स आईच्या गावात. अगं मुळात आहे ना, baking is a skill, it's a science. त्याच्यामध्ये असं परफेक्ट असं वेळ असं चांगलं घोटायला लागतं, खूप पेशन्स लागतो, असं खूप फेटत राहायला लागतं. त्याच्यासाठी ना असा एक वेळ द्यायला लागतो, शांत डोक्याने गोष्टी करायच्या असतात. जर तुम्ही असं घाई गडबडीत असं बेकिंग करायला गेलं ना तर डेफिनेटली it's gonna fail. आणि तेच तुझ्या बाबतीत झालं. ते क्रीम असं घाई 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 घाईमध्ये केलं कसं तरी, तर ते घट्ट काय झालंच नाही आणि मग बोंबलचं क्रीम झालं गुलगुलीत आणि बुलबुलीत. एवढे गोडवे गात असते, आमचं असं आहे, आमचं तसं आहे, आम्हाला ना इथे खूप चांगलं आहे, काय काय गोष्टी आम्हाला इथल्या खूप आवडतात. आणि बघावं तेव्हा गाडीत बसली किंवा कुठे जायचं म्हटलं की त्या लक्झमबर्गला नावं ठेवते. त्या लक्झमबर्गवाल्यांनी ना तुला बादच केलं पाहिजे अगं. तिथून आहे ना असं एक धक्के मारून बाहेर काढलं पाहिजे. एक शब्द चांगला बोलशील तर शपथ. सारखं तर तुला कसलं कसलं खाण्यापिण्याला पण तुला तिथे जागा मिळत नाही, बाहेरच जायचं असतं कुठेतरी, 2-2 तास ट्रॅव्हल करून जेवायला पण जाते. आणि काय म्हणते की तिकडे ना मी ऑलरेडी बुक करून ठेवलं आहे, कारण तिकडे वेटिंग असतं ना, ते तर पूर्ण रिकामं होतं, ऑलरेडी ऑलरेडी काय नाही. आणि ते मेक्सिकन रेस्टॉरंट्स वगैरे ते लास्ट टाईम तुम्ही ते सेंटरला वगैरे गेलेलात ना, तिकडे पण असतील. तुझी ती दुसरी एक मैत्रीण राहते तिथे, पोरींना घेऊन गेलेली, तिथे पण असतील. पण तू तिकडे गेली स्पेशली त्या जर्मनीला एवढं लांब, याचं कारण तू तिथे तुझ्या शूटिंगसाठी सेटिंग लावून ठेवली होती. तू स्टाफला विचारून कुठला रिकामा वेळ असेल, कधी रेस्टॉरंट एम्प्टी असेल, कधी मला कम्फर्टेबली शूट करता येईल हे सगळं विचारून गेली होतीस. हेच होतं तुझं बुकिंग. शाणे आली मोठी. बघितलं का मंडळी, जेव्हापासून तिने त्या हॉटेलमध्ये एंट्री घेतली आणि जेव्हा ती बाहेर आली, पूर्ण वेळ that restaurant was empty. कोणीही नव्हतं तिथे, कोणी येत पण नव्हतं आणि ऑलरेडी पण तिथे कोणी बसलेलं नव्हतं. स्टाफच्या जेस्चरवरनं पण असं वाटत होतं की ते ओळखीचे आहेत, ते आधी पण मल्टिपल टाइम्स तिथे येऊन गेलेले आहेत. ऑफकोर्स आपण एका रेस्टॉरंटला जातो, पण ओव्हरऑलच असं वाटत होतं की या म्हणजे welcome, तुम्ही ते शूट करू शकता, असं त्यांचं जेस्चर होतं. आणि ह्या बकासुराला, भस्मासुराला खायला दिसलं की काय होतं काय माहिती, एकदम आपली डिश एकदम खायलाच लागते, खायलाच लागते. आणि त्या पोरी बिचाऱ्या हिच्याकडे आ वासून बघत असतात. मग एखादा घास देते त्यांच्या तोंडात, नाही तर त्यांना नाचोज वगैरेवरच कटवते. अगं लहान तर लहान, म्हणजे लहान मुलं पण आजकाल, आता तुझी तर चटोरी आहे ना, मग तिला तर असं खावंसं वाटतंच, ते तर आहेच. पण आता तसं तर ती दुसरीचं तर वाढतं वय आहे ना, तसं तर दोघींचं वाढतं वय आहे. मुलांना तर भूक लागते, त्यांना पण खावंसं वाटतं, वेगवेगळं फूड एक्सप्लोअर करावंसं वाटतात. हिचं काय आहे, ही तर त्यांना नुसतं नाचोजवरच कटवायला बघते आणि सगळ्यामध्ये त्या गोक्कोमोलेचा पिट्टा पाडते. अगं बाई, नाही बोलता येत ना तर गप्प बसायचं. आणि अजून एक म्हणजे भयंकर गोष्ट म्हणजे की ही तर बोलतेच बोलते, हिचं ऐकून ऐकून ती फेरी पण गोक्कोमोलीच बोलायला लागली आहे. कोणी कोणाला सुधरवायचं ग बाई, एकंदरीत सगळंच कठीण दिसतंय. आणि खातेस ते खातेस, ते दोन दोन हाताने वावचे एक्सप्रेशन देते ना सैफ अली खानवाले, ते थोडे कमी देत जा. हां, ओव्हर ॲक्टिंगचे 50 कट. आता आम्ही बिल मागवले, बिल मागवले की सांगायची गोष्ट नाही आहे, माहिती आहे. जर तू बिल मागवलं पण नाही ना तरी ते तुला बिल आणून देणारच आहेत. फुकट खैरात नाही काय, भंडारा नाही लागलाय तिकडे फुकट जाऊन खायला. बघा त्या त्या फेरीला टार्गेट करत असते. कधी पण तिला विचारते कसं होतं ग, कसं वाटलं तुला जेवण, तिचा पण एकच डायलॉग आहे, भारी भारी होतं, भारी, लय भारी. ती नाही, ती लय भारी तर दुसरी आहे ना कॉपी कॅटची, ती लय भारी आहे आणि ही फक्त भारी आहे. तिला वाटतं फेरी असं बोलली म्हणजे आपल्याला ना असा कमेंटचा पाऊस पडेल. अगं ताई फेरी किती गोड आहे, किती गोड बोलते, भारी. तिला कधी विचारलं तरी ती भारीच बोलते. आम्हाला खूप बरं वाटतं, आम्हाला खूप मजा येते, ऐकायला फार छान वाटतं. फेरीला का नाही विचारलं? हो ते जाऊ दे, ती फेरीला विचारेल तेव्हा विचारेल. तुम्ही बघा आधी तुमचं पोरगं तुम्हाला बोलवतंय, त्याच्याकडे लक्ष द्या, तो काहीतरी विचारतोय. कॅम्पिंग मजेपेक्षा कसलं काय कॅम्पिंग करते काय माहिती. एक नंबरची चिंगूस मारवाडी. सगळं छोटे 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 खाण्यापिण्याचं सगळं मला वाटतं ही तिथे करून करूनच खाणार. आणि जर बाहेरून खाल्लं तर मग ते नेलेलं सगळं फुकट घालवणार ही बाई, परत घेऊन येणार. उगाचच एवढा त्रास, उगाचच ते ना फक्त दाखवण्यासाठी ही सगळे उद्योग करते की बघा मी किती मेहनत करते. लोकं पण म्हणणार ना की तू कुठून एवढी एनर्जी आणते, ते तर म्हणतच होते. ते हे तिला सगळं काही ऑलरेडी माहिती असतं. तिच्या कॅम्पिंगची तयारी बघून मला तर ती मजेपेक्षा जास्त सजाच वाटते. पॅकिंग स्किल्स तर एकदम ऑफुल होते, ऑसम नाही ऑफुल. ते काय ते कुकरची भांडी घेतली तर कुकरची भांडी जी असतात ती कुकरमध्ये टाकून कुकर बंद करायचा की कुकरची भांडी आणि वेगळी ठेवायची, कुकर वेगळा ठेवायचा आणि मन्याला टफ टाईम द्यायचा सगळं काही बॅगा वगैरे अरेंज करण्यामध्ये. एवढं लाँग कॅम्पिंग करतो किंवा एवढं जर सामान असतं ना आपल्याकडे, तेव्हा असं एकतर एवढं दिवसाचं कॅम्पिंग नाही करत, आणि जर करायचं असेल तर मग ती कारव्हॅन घ्यायची असते ज्याच्यामध्ये हे सगळं सामान आणि सगळं काही तुम्ही ॲडजस्ट करू शकता आणि इझिली कॅरी करू शकता. हे गाडीतनं एवढं भरभरून 8-8 दिवसाचं सामान म्हणजे हॉरिबल आहे. हे BMW आहे की ट्रक आहे? प्रत्येक गाडीची एक कपॅसिटी असते, जर त्याच्यामध्ये आपण एवढं ओव्हरलोड केलं तर ती गाडी खराब होण्याची जास्तीत जास्त म्हणजे तिचं जे लाईफ असतं ते कमी होण्याची जास्त चान्सेस असतात. ते आता ह्यांना नाही समजणार, बट सूनर ऑर लेटर जेव्हा ती गचके खायला लागेल ना तेव्हा ह्यांना कळेल. तेव्हा जाताना पण इथे किती छान क्लायमेट आहे ना, आमच्या इथे तर काहीच क्लायमेटचा भरोसा नसतो. आम्ही तसं बघून निघालेलो पण तिथे कधी पण पाऊस वगैरे पडू शकतो. अगं बाई, त्या 2 दिवस आधीच तर तू एवढा मोठा ज्ञान दिलंस की इथे पूर आलाय, परिस्थिती चांगली नाही आहे, असं आहे तसं आहे, ह्या आहे त्या आहे, सांगितलं आहे की बाहेर पडू नका वगैरे, तरी तुझ्या अंगात एवढी मस्ती निघालीस एवढं कॅम्पिंगला. आता तिथे पाऊस पडला, तिथे काहीतरी अशी परिस्थिती निर्माण झाली ना तर मज्जा येईल. खरी मजा तर तेव्हाच येणार आहे ज्या कॅम्पिंगचे 3-13 वाजतील तेव्हा. म्हणजे तू काय इन्फ्लुएन्स करते लोकांना की गो अगेन्स्ट the advisory? म्हणजे जर सरकारने किंवा तिथल्या अथॉरिटीजने तुम्हाला सांगितलं असेल बाहेर पडू नका, तरी बाहेर पडा. आपला प्लॅन झालाय ना, अपना प्लॅन है बनता तो भाड में जाए जनता. आणि काय तुम्ही ज्याची वाट बघत होतात त्या वाट बघण्याची प्रतीक्षा ओव्हर झाली आहे. ओ भाई मारो मुझे मारो. ग वाट बघणं आणि प्रतीक्षा करणं या दोन गोष्टी एकच आहेत. कुठच्या शाळेत गेलेलीस ग? नको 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 सांगूस, नको सांगूस. त्या एकाचंच कळलंय ना मला नाईट कॉलेज रिटर्न, तेवढंच बस आहे. तोच आघात मी सहन नाही करू शकले. तुझं तर त्याहूनही बत्थड आहे ग. तू पण नकोच, तू पण एक तेच आहे तुमचं क्लब आहे ना गॉंगॉंगच्या दुनियाचा. कसलं काय लोकांची प्रतीक्षा आणि कोण काही तुझं काही वाट नव्हती बघत. एकतर हा प्लॅनच तुला लोकांनी सजेस्ट केलेला नव्हता, तो तू स्वतःच काहीतरी बनवलाय.
ते मी आता अजून पण फाइंड आउट करते की कशासाठी हा प्लॅन बनलेला आहे स्पेशली या ठिकाणी जायचा. पण डेफिनेटली हा प्लॅन तुला लोकांनी सजेस्ट केलेला नव्हता, लोकांनी तुला अजून तो ऑप्शनच दिले नव्हते लोकांना, त्याच्यामुळे हा तू स्वतःच प्लॅन बनवला, स्वतःच डिसाईड केलं आहे आणि लोकांना काही ऑप्शनच नाही दिले, त्यांना डायरेक्टली तू तुझा प्लॅन सांगितला आहेस आणि आता तू त्यांनाच म्हणते की तुमची प्रतीक्षा ओव्हर झाली आहे. बाई जीभ कशी उचलते ग तुझी इतकं खोटं बोलायला, म्हणजे खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं, खोटं बोला आपण रेटून बोला. आणि ते काय ते चिवडा घेऊन गेली होतीस, ते कसं खात होतीस? हां, तू काय तुझ्या गावात नाही आहे असं खायला, उडवून उडवून खायला? हां, तिथे किती क्लेनलीनेस आहे, किती सगळं मेंटेन आहे, सगळं उडवते खाते, गावठी ती गावठीच, धरणार नाही कधी. त्या मुलींच्या खांद्याला बॅकपॅक लावते, त्यांना म्हणते बॅकपॅक घ्या तुम्ही, आणि त्या मन्याला पण बॅकपॅक घ्यायला लावली आणि स्वतः मारे एलवीची फर्स्ट कॉपी घालून मिरवणार. आणि last but not the least मंडळी, जे मी ऐकलं ते तुम्ही पण ऐकलं का? जेव्हा मन्या गाडी घेऊन पार्किंगला चाललेला तेव्हा वेला म्हणाली बाय मिस्टर जेम्स, आणि नंतर फेरी म्हणाली बाय मिस्टर काका. काका म्हणजे ऐकलं का तुम्ही काका? म्हणजे किती यांचं सगळे मिळून बसून ऐकतात की काय आपलं पॉडकास्ट. झमुरा कसा, झमुरीला एकदा चुकून स्वतःच झमुरी बोलला होता, झमुरे इधर आओ, तसं फेरी मन्याला चक्क काका म्हणाली, मिस्टर काका. <laughs> ते चुकून बोलली असेल तर गोष्ट वेगळी आहे, कोइन्सिडेंटली होऊ शकतं, पण जर तू असं काही दाखवत असशील मुलींना किंवा ऐकवत असशील किंवा त्यांच्या कानावर पडत असेल तर मात्र हे फार चुकीचं आहे, हा नको. कारण का आजकाल जे काही वातावरण आहे आणि आजकाल जे काही चाललं आहे ना ते एकंदरीत बघता कोणत्याही मुलाने ते काही त्यांच्या दृष्टीस किंवा कानावर पडावं अशी माझी बिलकुल पण इच्छा नाही आहे. नाहीतर त्यांना त्यांच्या आईवडिलांबद्दल असलेली उरली सुरलेली इज्जत पण जाईल. आमच्यामुळे तर जाईलच, आमचं तर ऐकून म्हणजे पटण्यासारखंच आहे, तर त्यांना पण कुठेतरी ऐकून ऐकून असं वाटायला लागेल की नाही हे जे म्हणतायत तेच खरं आहे, कारण ते घरामध्ये होताना ते प्रत्यक्षात बघतात ना त्या गोष्टी, तर ते चांगलंच रिलेट करतील, तर तेही एक कारण आहे. पण ओव्हरऑलच तुमची जी भाषा आहे, तुम्ही जे वागता आहात, तुम्ही जे करता आहात ते खोटं त्यांच्यासमोर आलं तर खूप वाईट तुमचं इम्प्रेशन पडेल. तर ह्या सगळ्या गोष्टींपासून मुलांना लांबच ठेवा. असं तर मग मंडळी याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.